बघा मावरा बघा, होडी बघा पूर्ण डोल भरले दिसते. बघा किती मेहनत असते बघा. बाबा बाबा बघा होडी पूर्ण भरली. तो बघा सरगा बघा, तडफडणारे तुम्हाला सरगे बघायला भेटतात. नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedvi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. रात्रीचे आता जवळजवळ साडेआठ झालेत आणि आता चाललोय आपण खोल समुद्रामध्ये. जी एक डोल लावलेली आहे तीच पालवासाठी. बघूया त्या डोलीमध्ये कशा प्रकारे मावळा लागतं, नक्की तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि बघूया कशा प्रकारे पापलेट लागणार ते सुद्धा नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. इथे आपले डोलीचे सस असतात, तिथेच गेल्यावर डायरेक्ट भेटूया आणि डोलीमध्ये बघूया कशा प्रकारे मावळा असणार आहे. डोलीच्या ससांजवळ आलोय आणि आता डोल पाडायची सुरुवात केलेली आहे.
आणि ही ना साईडला खाली पाहिजे.
बघा मावरा लागला दिसतोय डोलीला. मावरा मोठा मोठा असेल. हे बघा मावरा बघा, बघा मावरा बघा, बघा मावरा बघा, होडी बघा पूर्ण डोल भरले दिसते. बघा तिघाला जमते मुटते एवढा मावरा आहे. बघा अजून सुद्धा मावरा घ्यायला बाकी आहे, कारण एकाच वेळी आपल्याला एवढा मावरा उपसवता येणार नाही. बघा
उठो. हा गाडीवर हा घे.
समुद्रातील सोना बघा, नुसता सोनात आलाय. सगळा जिवंत मावरा आहे. बोंबील मांदेली मिक्स सगळा मावरा दिसते बघा.
बस बस बस
बघा अजून दोन वेळा आपला घ्यावा लागेल एवढा मावरा जो आहे.
अजून एक दोन लावून उठो आता. जो त्याच्यावर
बघा मेहनत कधी असते, तुम्ही मावरा बघता पण त्यामागची असणारी मेहनत बघा. सावकाश हो बघा दुसऱ्या वेळीचा मावरा पाकड आला. हो बघा चैती कोलबी,
छोटा आहे टाको.
छोटासा पाकड आलाय, काकडा जिवंत पाकड आलाय. तो बघा गेलाय, घेतला का तो बघा एक पापलेट सुद्धा आलं, जिवंत पापलेट आहे बघा. असा पापलेट तुम्हाला बघा भेटतो बघा, जिवंत पापलेट.
अर्धा येईल.
दोन जिवंत पापलेट आलेत.
नको नको.
नंतर तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे तुम्हाला सुरुवातीलाच बोललो होतो पापलेट नक्कीच बघायला भेटतील डोलीमध्ये. बघा अजूनपर्यंत दोन तर दिसतात, बघूया आता दुसरे काय भेटले तर नक्की तुम्हाला दाखवतो.
आवर कुठला जाऊन देता हलका
बघा अजून सुद्धा भरपूर सारा मावरा घ्यायचा बाकी आपला.
आता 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 घे, आता घे.
बघा अजून भरपूर सारा मावरा घ्यायचा बाकी आहे.
हा गेला. बस करू, बस मास्टर.
बघा किती आता मावरा घ्यायचा बाकी आहे.
हा
बघा तिसऱ्या मोतीचा मावरा बघा, यावेळी थोडा जास्त आलाय. बघा अजून सुद्धा बघा सर्व जिवंत मावरे तुम्हाला बघा भेटतात. समुद्रातील सोना रात्रीचं कसं चमकते बघा. सावकाश साप आहे बघा, साप आहे बघा. पूर्ण होडी भरली आपली. अजून थोडासा मावळा घ्यायचा बाकी आहे अजून सुद्धा. अजून भरपूर सारा तरी अजून मावळा घ्यायचा बाकी आहे आपला. म्हणजे बघा तडफडणारे सर्ग तुम्हाला बघायला भेटतात, एकदम जिवंतच आहेत.
बघा किती मेहनत असते बघा. तुम्ही मावरा बघता पण त्यामध्ये मेहनत मेहनत सुद्धा बघा. याच्यामध्ये सुद्धा दिसतात सर्गे, जिवंत सर्गे दिसतात. दोन ते तीन दिसत आहेत यामध्ये सुद्धा. बाबा बाबा बघा होडी पूर्ण भरली. तो बघा सरगा बघा, तडफडणारे तुम्हाला सरगे बघायला भेटतात. मस्त एक मोठ्या साईजचा एक आलाय सरगा. हो बघा कसला आहे बघा सरगा, आहे ना कडक. बाबा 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 होडी पूर्ण भरली, पूर्ण होडी भरली आपली मित्रांनो. सरगे कमी आहेत. सोट कोलंबी बघा, साईज बघा सोट कोलंबीची बघा, जिवंतच पापलेट आहेत. पापलेट कमी आहेत पण सर्व जिवंत पापलेट बघायला भेटतात तुम्हाला. आणि बाकीचा मावरा ही बघा मंडळी, टायगर प्रॉन पकडली आहे, कडपार, एक नंबर साईज आहे मंडळी. साईज बघा, हातावरून तुम्हाला साईज समजेल किती मोठी साईज आहे ती. सोलाट सोट कोलंबी सुद्धा बघा मंडळी. आपल्या एक डोली तिथे पालून झाली, जवळजवळ एका डोलीच्या जवळजवळ पाच ते सहा मोठी झाले असतील, एवढा मावरा डोली लागलाय. त्याच्यामध्ये बघायला तर जास्त मांदेली आहेत, बोंबील सुद्धा दिसतात कुठे कुठे. पापलेट कमी आहेत, चार ते पाच फक्त पापलेट आहेत, ते सर्व जिवंत पापलेट आहेत. आणि सोट कोलंबी सुद्धा आहे चार पाच टाप. बाकीचा मावरा पाठीमागे भाऊ पूर्ण होडी भरलेली आहे. एका डोलीचा मावरा, एका डोलीने जवळजवळ होडी आपली भरलेली आहे. चला आपल्या होडी चालली आता किनाऱ्यावर. तो आता मावरा आपला शॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मावरा आहे. तो फक्त त्याच्यामध्ये क्वालिटी क्वालिटी फक्त मावरा आहे. जो मोठ्या मोठा मावरा आहे तो आपण ठेवणार आहोत.
सरग्याने सोटकुबे इथे दिसतात. आणि इकडे बोंबील बघा, बोंबील सुद्धा दिसतात इकडे. मस्त मोठ्या मोठ्या साईजचे असे बोंबील आहे इकडे या टोपल्यामध्ये दिसते, मोठ्या टोपल्यामध्ये. आणि इकडे सुद्धा एक टप्पामध्ये दिसतात एका बोंबील. इकडे मांदेली, कोलबी असा मिक्स मावरा आहे. आणि इकडे बेबी शार्क, बेबी शार्क सुद्धा होता आपल्या डोलीला. आणि माकल्या बघा, पूर्ण एक पाटीभर माकडे दिसतात तुम्हाला. हाच आपला आजचा मावरा, क्वालिटी सगळा मावरा तिथे आपण काढला होता. बघा, तो आपला मावरा तो आता बर्फामध्ये स्टोअर करायचा आहे.
Yeah.